दमदार स्कूटर आता कुडाळ मध्ये एथर फोर फिफ्टी आणि समोर संपर्क सत्त्याण्णव दहा चौसष्ट सत्यात्तर पालकमंत्र्यांचा जनता दरबार वेंगुर्ल्यात पार पडला यावरून विरोधकांनी टीकाही केली त्यांच्या टीकेला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी प्रत्युत्तर दिलंय पाहूयात ते काय म्हणाले योग्य पद्धतीने आणि त्यांच्या मागण्या योग्य पद्धतीने सोडवल्या जाव्या या दृष्टिकोनातून जनता दरबाराचं आयोजन करण्याची कार्यपद्धती हातात घेतली ते पालकमंत्री झाल्यापासून आतापर्यंत जिल्हास्तरावर अनेक वेळा जनता दरबार घेतले गेले आणि या जनता दरबारामध्ये वर्षानुवर्ष रखडलेले अनेक प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी पण लागलेले आहेत आणि मग या जिल्हास्तरावर हे जनता दरबार घेत असताना तालुकापर्यंत जावं कारण तालुक्यातली जनता काही गरीब लोक काही काही लोकांचा प्रवासाचा प्रश्न निर्माण होतो मग अशा सगळ्या जनतेला जिल्हास्तरावरच्या बा जनता दरबारामध्ये येण्यामध्ये काही अडचणी निर्माण होतात आणि या अडचणी त्यांना होऊ नये आणि तालुका स्तरावर आपण जाऊन त्यांचे प्रश्न समजून घ्यावे म्हणून माननीय पालकमंत्री महोदयांनी वेंगुर्ला तालुक्यापासून तालुका स्तरावरच्या जनता दरबाराच्या आयोजनाची सुरुवात केली खरंतर वासियांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेंगुर्ला तालुक्याची यासाठी निवड केली खरं तर काल एक दिवस अगोदर जाहीर करूनसुद्धा एकशे चाळीसपेक्षा जास्त निवेदनं या जनता दरबारामध्ये सादर करण्यात आली मोठ्या संख्येने तालुक्यातील जनता या जनता दरबारामध्ये सहभागी झाली आणि याच्याबद्दल काल वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही वाचलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या काही नेत्यांनी त्याच्याबद्दल काही कॉमेंट्स केले खरं तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये व त्यांच्या सत्तास्थानाच्या का कला कालामध्ये सुद्धा त्यांनी कधीही अशा प्रकारचा ना जिल्हास्तरावर कुठला जनता दरबार घेतला ना तालुका स्तरावर घेतला ना कुठल्या गाव पातळीवर सुद्धा जनता दरबार घेतला कारण खरं म्हणजे जनता दरबार घेण्यासाठी आणि जनतेमध्ये थेट जाऊन जनतेचे प्रश्न समजून घेऊन ते न्याय देण्यासाठी संवाद करण्यासाठी एक हिंमत असावी लागते ती पारदर्शकता असावी लागते आणि त्या नेत्यामध्ये तोच नेता अशा प्रकारच्या खऱ्या अर्थाने जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न थेटपणे ऐकून घेण्याची हिंमत करू शकतो की ज्याची प्रशासनावर एक स्वतःची अशी पकड आहे आणि नितेजींच्या माध्यमातून काल या तालुक्यामध्ये आलेल्या अनेक प्रश्नांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी तात्काळ तिथल्या तिथे निर्णय लागले ने आहेत आता प्रशासकीय बाब जर काही लोकांच्या काही मंडळींच्या या सगळ्या पत्रकार परिषदा घेणाऱ्या मंडळींच्या लक्षात येत नसतील तर त्यांना मी सांगू इच्छितो की शेवटी प्रशासकीय बाबींमध्ये निर्णय घेण्याचे अधिकार हे अधिकार त्या त्या अधिकाऱ्यांना असतात निर्देश पालकमंत्री महोदयांनी दिले आहेत आणि मग त्या निवेदनावर कुठल्या प्रकारची कारवाई करणं अपेक्षित आहे किंवा कुठली कारवाई करणार आहे त्याची उत्तरं ही त्या ठिकाणी समोरासमोरच संबंधित अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या जनता दरबारामध्ये जवळपास सत्तर टक्केपेक्षा जास्त निवेदनांचे प्रश्न हे त्या ठिकाणीच मार्गी लागले आहेत त्याची उत्तरं संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ सकारात्मक तिथे दिलेली आहे उर्वरित तीस टक्क्याच्या बाबतीमध्ये जी प्रशासकीय हो, कामकाजाची प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे ती प्रक्रिया एक आठवडा पंधरा दिवसामध्ये निश्चितपणे मार्गी लागली जाईल त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी ही संबंधित यंत्रणेवर दिलेली आहे आम्ही सर्व भारतीय पार्टी जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्तेसुद्धा याच्यासाठी पाठपुरावा सातत्याने करणार आहोत माननीय पालकमंत्री महोदयांच्या कार्यालयाकडून त्याच्यासाठी पाठपुरावा होतो खरं तर जिल्हास्तरावर ज्या जनता दरबारांचं आयोजन केलं गेलं आणि या जनता दरबारांच्या माध्यमातून जे प्रश्न मार्गी लागत आहेत आणि त्यावर विश्वास ठेवून ह्या प्रकारे आज तालुका स्तरावरच्या जनता दरबारामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकं आलीत हे खरं म्हणजे पालकमंत्री महोदयांनी यापूर्वीच्या जनता दरबारामध्ये जो न्याय दिला आहे जनतेला त्याचं एक उत्तम अशा प्रकारचं फलित या सगळ्याच्या माध्यमातून दिसतंय खरं तर तालुका स्तरावर संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं जनता दरबाराचं आयोजन करून जनतेचे अधिकाधिक प्रश्न त्या ठिकाणी सुटावेत प्रशासकीय कामकाज गतिमान व्हावं आणि मग गतिमान पद्धतीने या सगळ्या प्रश्नांना वाचा फुडावी या दृष्टिकोनातून या जनता दरबाराचं आयोजन होतं मला असं वाटतं की ज्या काही चांगल्या गोष्टी घडतात त्याला चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे चांगल्या गोष्टींना स्वीकारलं पाहिजे आणि जनतेचे जर प्रश्न सुटत असतील जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळत असेल तर मला वाटतं कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला जर आपलं अपयश पुढे येईल अशा प्रकारची भीती या सगळ्याच्या माध्यमातून कदाचित वाटत असेल तर तो तुमचा दोष आहे परंतु या सगळ्यामध्ये आम्हाला असं वाटतं की अशा प्रकारच्या जनता दरबाराच्या माध्यमातून प्रत्येक तालुका स्तरावरनं प्रत्येक तालुक्यामधल्या सामान्य जनतेचे प्रश्न इथून घेण्याची जी भूमिका माननीय पालकमंत्री महोदयांनी घेतली आहे याच्याबद्दल सामान्य जनतेच्या माध्यमातून सामान्य जनता त्यांच्या स्तरा वेगवेगळ्या स्तरावरनं समाधान व्यक्त कर केलं जातं आहे जनतेमध्ये याबद्दल एक चांगली भावना निर्माण झालेली आहे आणि मला वाटतं एक चांगला प्लॅटफॉर्म सामान्य जनतेला या सगळ्या जनता दरबाराच्या माध्यमातून उपलब्ध झाला आहे आणि त्या हा जो उपक्रम आहे हा सातत्याने यापुढच्या काळामध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये निश्चितपणे चालू राहील आणि या सगळ्याच्या माध्यमातून लोकाभुहून कारभार या सगळ्याच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न माननीय पालकमंत्री आहेत आणि जनता दर्शनाचा जो हा कार्यक्रम घेतला हाती घेतला आहे तो अशाच या प्रकारे या का पुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चित पुढे घेत घेऊन गेला जाईल आणि मला असं वाटतं विरोधकांना या पुढच्या काळामध्ये फक्त खरंच त्यांनी वेंगुर्ला तालुक्याची निवड केली ह्याच्याबद्दल आम्ही सगळेजणं दन त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो ज्याच्यामध्ये कोणाचं अपयश जागणं किंवा त्याच्यासाठी कोणाला पाठीशी घालणं हा नव्हता जनता दरबाराची सुरुवात सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या लोकांना तिथे न्याय मिळावा म्हणून तालुका स्तरावर करण्याची सुरुवात करायची होती आणि ती सुरुवात वेंगुर्ला तालुक्यातून झाली आणि याच्याबद्दल वेंगुर्लावासीय समाधानी आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा